पत्रकार व संयोजकांव्यतिरिक्त समोरील बाजूस कुणीही उभा राहू नका. विनंती आहे, बसून घ्या. विनंती आहे, बसून घ्या. सहर्ष सहर्ष स्वागत. maharashtra राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री माननीय नामदार पालकमंत्री यांचं सहर्ष सहर्ष स्वागत.
मागे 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 मागे. स्पेस ठेव रे.
सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री चंद्रकांतदादा पाटील.
स्पेस ठेवा, स्पेस ठेवा. माईक.
मंगलमूर्ती.
ओम राजाधिराजाय हृदय नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. कामानां कामाय मह्यं कामेश श्रवणो ददातु. राज कामेश्वराय महाराजमाधिपत्य संकर्याईशा सार्वभौम सर्वाष्ट चतुर्वेदपर्यंताराधेकरालये वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. पापोऽहं पापकर्माहं पापात्मा पापसम्भवा त्राहि मां पुण्डरीकाक्षं सर्वपापो हरो हरे. मंत्रक्षापुष्पे चरणकमले समर्पयामि. मंगलमूर्ती गणपती बाप्पा.
खरं म्हणजे 82 पासून वेगवेगळ्या भूमिकेत, कधी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, कधी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, कधी भारतीय जनता पार्टी, अशा वेगवेगळ्या भूमिकेत विट्यात येत गेलो. पण केव्हाच हे विट्याच्या राजाचं भव्य दिव्य रूप पाहण्याचा योग आला नाही. पण आश्चर्यचकितच झालेलो आहे की इतकं मोठा देखावा, इतकं मोठं वातावरण निर्माण करण्यात येणार आहे. त्यामुळे मी आमदार सुहास बाबरांचं उलट आभारच मानेन. म्हणजे त्यांनी म्हटलं ते काय, त्यांच्या आधी त्यांचे वडील काय, अनिल बाबर कधी म्हणाले तर मी आणि देवेंद्रजी चलो करेंगे, जसं सुहासने म्हटलं म्हणून जायचं. मला वाटतं की बाबा एक त्याचा कोणाही राजकीय नेत्याचा गणपती उत्सव असेल आणि खूपच भव्यदिव्य आहे आणि त्याबद्दल मी त्याचं मनापासून अभिनंदन करेन. राजकीय जीवनामध्ये राजकीय कामाव्यतिरिक्त एखाद्या विषयात इतका वेळ देणं हे माणसाला शक्य नसतं. त्यासाठी तेवढी श्रद्धा आणि तेवढी आवड लागते. खूप त्यांचं अभिनंदन आणि विट्याच्या सर्व नागरिकांना खूप शुभेच्छा.
गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर काय?